पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल परिसरात बैल चोरणारे पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. पन्नास हजार रुपयांच्या दोन बैलांची चोरी केल्याप्रकरणी अनोळखी इसमाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अभिदास गायकर हे केवाळे येथे राहत असून त्यांच्याकडे दोन बैल आहेत. दोन्ही बैल संध्याकाळी पालकर यांच्या घराच्या समोर रस्त्याच्या कडेला ते बांधत असतात. सहा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता त्यांच्या वडिलांनी दोन बैल त्या ठिकाणी बांधले होते. त्यानंतर जेवण करून ते झोपी गेले. सात फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता बैलगाडी घेऊन जाण्यासाठी ते गेले. यावेळी त्यांनी बैलांचा शोध घेतला, मात्र बैल सापडून आले नाहीत. त्यानंतर ग्रामपंचायतने लावलेले C C T V footage check केले असता बैलाच्या जवळ एक अनोळखी इसम वावरताना दिसला. त्याने बैल चोरून नेल्याची खात्री झाल्याने त्याच्या विरोधात दहा फेब्रुवारी रोजी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुक्यात बैल चोरणारे पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. गतवर्षी गुरे चोरणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर काही काळ गुरे चोरी थांबली होती. मात्र यावर्षी पुन्हा एकदा गुरे चोरणारी टोळी सक्रिय झाली. अशाच प्रकारे केवाळे परिसरात दोन बैल चोरी झाले आहेत. या आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांना अटक करावी अशी मागणी रहिवाशांकडून केली जात आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.